नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला मैत्रीविषयी गोष्ट सांगणार आहे. तर गोष्ट सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, एकदा एक जिराफ जंगलात फिरत होता. त्याला इतर प्राण्यांशी मैत्री करायची होती. जिराफ एका माकडाकडे गेला आणि विचारले, तू माझा मित्र होशील का? माकड खूप गर्विष्ठ होता. तो म्हणाला, तू माझ्यासारखा झाडावर झुलण्यासाठी खूप उंच आहेस, मी तुझा मित्र होऊ शकत नाही. मग जिराफ एका बेंडकाकडे गेला आणि विचारले, तू माझा मित्र होशील का? बेंडूक खूप गर्विष्ठ होता. तो म्हणाला, तू माझ्यासारखा उडी मारू शकत नाहीस, म्हणून मी तुझा मित्र होऊ शकत नाही. मग जिराफ म्हणाला, मित्र होण्यासाठी आपल्याला फक्त एकमेकांबद्दल प्रेम आणि काळजी हवी आहे, जेणेकरून आपण वेळ आल्यावर एकमेकांना मदत करू शकू. मित्रांसाठी कोणत्याही क्षमतेची किंवा खोट्या अभिमानाची आवश्यकता नसते. बेंडूक आणि माकडाला त्यांची चूक कळाली. मग तिघेही चांगले मित्र बनले.